या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
गेल्या वर्षी अपुरा पाऊस आणि दुष्काळामुळे पिके हातची गेली होती. यंदा समाधानकारक पाऊस झाला. काही भागात अतिवृष्टीने महापुराचे संकट ओढवले, पण नद्या नाले तुडुंब भरून ओसांडून वाहत आहेत. धरणे तुडुंब भरली आहेत. बऱ्याच काळानंतर तालुक्यातील मनेगाव परिसरात जलसमृद्धी अवतरली होती. मात्र ते समाधान परतीच्या पावसाने पुन्हा हिरवून घेतले. चालू वर्षी मोसमी पावसाने उशिरा का होईना चांगली कृपादृष्टी दाखवल्याने शेतकरी खुशीत होता. खरीप पिकेही जोमात होती. बंदा रुपया पीक येणार याची खात्री बळीराजा बाळगून होता. मात्र परतीच्या पावसाने तालुक्यातील मनेगाव परिसरातील शेतीचे होत्याचे नव्हते केले. मोठ्या उमेदीने जोपासलेल्या बागांची शेतीची हानी पाहून शेतकऱ्यांवर रडण्याची वेळ आली आहे. जनावरांचा चाराही सडण्याच्या मार्गावर आहे. आधी अतिवृष्टीचा तडाखा आणि आता परतीच्या पावसाचा फटका येथील शेतकरी वर्गाला बसत आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी दुःखी कष्टी झाला आहे. SCN न्यूजसाठी मनेगावहून सुरेश कपिले.
अतोनात हाल झाले. पूर्ण रोपांमध्ये, कांद्याच्या रोपांमध्ये पूर्ण पाण्याने भरलेले रोपं, अख्खे पूर्ण कांद्याचे रोपं सडलेले. आतापर्यंत 4 वेळेस रोपं टाकले, 4 वेळेस रोपं पाण्याने पावसाने सडून गेलेले. सोयाबीन सडल्या, मका सडले, घुंगऱ्या वाया गेल्या, घुंगराला डेर फुटले खालून शेंगांना सुद्धा.
सर्वच पिकं वाया गेले.
हो, सर्व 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 पिकं वाया गेले, काही शिल्लक नाही राहिलेले, पूर्ण वाया गेलेले.
खरीपाचा हंगाम काहीच आला नाही.
पूर्ण पूर्ण वाया गेला खरीपाचा हंगाम.
साधारण आपलं किती नुकसान होईल?
आमची सोयाबीनचे नुकसान झाले आणि
टोटल सगळं किती क्षेत्र होतं असं?
सोयाबीनचं क्षेत्र होतं 12 बिघे, पूर्णच्या पूर्ण ते पाण्यात गेलं.
भुईमुगाचं?
भुईमुगाचं बिघाभर होतं, तो पण भुईमुग पूर्ण वाया गेला. आणि बाजरी होती 2 बिघे, तिथं पण असेच वैरणे वाया गेले आणि कणसे वाया गेले पूर्ण. आणि कांद्याचे रोप आतापर्यंत 4 वेळेस टाकले, 4 वेळेस असं पाण्याने पूर्ण खराब होऊन गेले, कांदे सुद्धा लावता आले नाही. फार म्हणजे फारच भयानक परिस्थिती झाली आहे.